सध्या ठाणे शहर चर्चेत आहे ते म्हणजे एका उपायुक्तांनी घेतलेल्या 25 लाखांच्या लाचे प्रकरणी. त्यातला पहिला हप्ता म्हणजे 25 लाखाचा घेताना त्याला मुंबईच्या एसीबीने रंगेहात पकडलं. मात्र माध्यमामध्ये जर ही प्राथमिक माहिती असली की उपायुक्त होता, लाच मागितली, त्यानं लाच स्वीकारली, त्याला रंगेहात पकडलं आणि त्याला बेड्या ठोकण्यात आल्या. मात्र याच्या पलीकडे देखील आतमधल्या काही गोष्टी आहेत ज्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की या पाटोळेचा गेम कसा झाला, कुणी केला, एसीबीच्या जाळ्यामध्ये तो कसा अडकला आणि या ट्रॅपमध्ये तो कसा गुंतत गेला, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी रणजित इंगळे आणि तुम्ही पाहताय लोकमत. या पाटोळेची संपूर्णपणे स्टोरी जाणून घेण्यासाठी आपल्याला जवळपास 20 ते 25 वर्ष अगोदर जायला लागेल. म्हणजे जर तुम्ही 2005 सालापासून हे संपूर्ण प्रकरण आपल्याला पाहायला लागेल. 2005 मध्ये हा शंकर पाटोळे ठाणे महानगरपालिकेमध्ये एक समूह संघटक म्हणून त्यांनी या महानगरपालिकेमध्ये कामाला सुरुवात केली. म्हणजे झोपडपट्टीमध्ये जे लोक दारिद्र्यरेषेखाली असतात त्यांच्या रेशन कार्डचा सर्वे करण्याचं कामाची सुरुवात या पाटोळेने ठाणे महानगरपालिकेमध्ये केल्याची चर्चा आहे आणि अशी माहिती एका ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने दिली. त्यामुळे हे संपूर्ण करत असताना त्याची राजकीय लोकांशी ओळख झाली. पुन्हा तो राजकीय लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आला, पुन्हा तो कामं करत गेला आणि त्यानंतर काही वर्षानंतरच म्हणजेच 2013 मध्ये लकी कंपाऊंड प्रकरण झालं. या प्रकरणामध्ये ज्यावेळी ही लकी कंपाऊंड बिल्डिंग कोसळली त्यामुळे अनेकांचा जीव गेला आणि याच केसमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते आतमध्ये गेले, त्यांना पोलिसांनी अटक देखील करण्यात आले होते. आणि त्यावेळी मुंब्रा आणि दिवा ही एकच प्रभाग समिती होती आणि दिव्याची उपप्रभाग समिती असं त्यावेळी चित्र होतं. त्यावेळी मुंब्र्याचा चार्ज घेण्यासाठी काही अधिकारी तयार नसल्याची माहिती आपल्याला मिळते आणि त्यानुसार नंतर पाटोळे यांना मुंब्र्याचं सहाय्यक आयुक्त पद देण्यात आलं, ज्याला आजही काही अधिकारी म्हणतात की ते त्या पदासाठी परिपूर्ण नव्हते किंवा त्याची पात्रता नव्हती. त्यानंतर शंकर पाटोळे यांना हे पद दिल्यानंतर त्यांची आणखी काही राजकीय नेत्यांशी ओळख वाढली. पुन्हा काही त्यांच्यावरती अनेक जबाबदाऱ्या देखील त्यांच्यावरती देण्यात आल्या आणि त्यानंतर महानगरपालिकेचं अतिक्रमणाचं अधिकार देखील, पदभार देखील त्यांच्याकडे देण्यात आला. आणि हे सगळं होत असताना त्यांच्यावरती विभागीय चौकशी देखील सुरू होती. अनधिकृत बांधकामाला त्यांनी वाव दिल्याप्रकरणी त्यांच्यावर विभागीय चौकशी सुरू होती. एकतर पाहायला गेलं तर कोर्ट ठाणे महानगरपालिकेवर ताशेरे ओढतंय, आयुक्त न्यायालयामध्ये फेऱ्या मारतात आणि त्याच्यामध्येच हे संपूर्ण प्रकरण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे सर्व होत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठाण्यातल्या एका मोठ्या राजकीय व्यक्तीच्या नातेवाईकांनी पाटोळेंना या खुर्चीवरती बसवण्यासाठी कोट्यावधींचा व्यवहार झाल्याची चर्चा आहे. म्हणजे पाटोळेंना ही खुर्ची सदस्याची मिळाली नाहीत त्यासाठी कोट्यावधी रुपये मोजलेत अशी चर्चा आहे. आणि हे संपूर्णपणे श्रेय घेतलंय ते म्हणजे एका मोठ्या राजकीय व्यक्तीच्या नातेवाईकांनी. आणि हे सगळं सुरू असताना मात्र अनेक अधिकाऱ्यांचा विरोध होता की पात्रता नसताना, काही निकष पूर्ण केले नसताना एवढा मोठा पदभार कसा दिला अशी चर्चा होती. आता हे संपूर्ण प्रकरण 2005 पासून तिथपर्यंत येत असताना काही माहिती अशी आहे की सोलापूर येथील एका गावी त्यांचा पेट्रोल पंप आहे, आणखी 10 एकर अशी बागायत जमीन आहे, ती देखील नातेवाईकांच्या नावावरती आहे, सोन्या चांदीची दुकान आहेत अशी देखील आता माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे हे गबाळ कसं जमवलं असा देखील प्रश्न आता अनेकांना पडलेला आहे. त्यामुळे ही सर्व संपत्ती जरी नातेवाईकांच्या नावावर असली तरी कशी आली हा देखील आता ACB कडे तपासाचा भाग असणार आहे. आणि त्यानंतर ही संपूर्ण संपत्ती असेल या सगळ्या माहिती समोर आल्यानंतर महत्वाचा प्रश्न पडतो की पाटोळे आणि या प्रकरणाचा संबंध काय, तो या जाळ्यामध्ये कसा अडकला. मुंबईचा एक विकासक असतो, तो ठाण्यामध्ये एका ठिकाणी प्लॉट बघतो, तो त्याचा विकास करण्यासाठी तो प्रयत्न करत असतो आणि त्यानुसार विष्णुनगर नौपाड्याच्या भागामध्ये तो एक प्लॉट असतो आणि तो विकास करण्यासाठी त्या जो जागेचा मालक असतो त्याचं वय असतं 87 वर्ष आणि त्यांनी देखील अर्ज केलेले असतात की बाबा माझ्या प्लॉटवरती हे 3 अधिकृत गाळे आहेत ते तुम्ही हटवा, ते अधिकृत नाहीतच आहे, हा प्लॉट माझा आहे, तरी देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात येत होतं. मात्र त्यानंतर या त्रासाला कंटाळून त्या जागेचे सर्व अधिकारपत्र त्या इसमाने जो जागा विकसित करणार होता अभिराज डेव्हलपर, जो कदम जो डेव्हलपर आहे त्याच्याकडे देण्यात आला आणि त्यानुसार तो जागा विकसित करायची आहे त्यासाठी हा डेव्हलपर या पाटोळेकडे भेटण्यासाठी आला. त्याच्यासाठी वाया वाया म्हणजे एका मध्यस्थीच्या आला, त्याचं नाव सुशांत सुर्वे होतं, त्यावेळी त्यांची बैठक झाली आणि त्यावेळी त्याच्या जबाबातून अशी माहिती समोर येते, त्यांनी असा जबाब दिलेला आहे की हे अनधिकृत अतिक्रमण हटवण्यासाठी पाटोळेंनी कागदावरती लिहून 20 लाखांची मागणी केली आणि त्यानंतर कळव्यातील एक अनधिकृत बांधकामाचा एक बिल्डर आहे त्याच्याशी बोलणं करण्यास सांगितलं, त्याचं नाव देखील घेतण्यात आलेलं आहे, त्याच्याशी बोलणं करण्यास सांगितलं आणि त्यांची बोलणी झाल्यानंतर 20 लाखापैकी 10 लाखाचा पहिला हप्ता त्यांनी मागण्यात आला आणि सुशांत सुर्वे या व्यक्तीच्या अकाउंटवरती या डेव्हलपरच्या या बिल्डरच्या पत्नीच्या अकाउंटवरून 10 लाख रुपयाचा पहिला हप्ता या सुशांत सुर्वे नावाच्या अकाउंटवर देण्यात आला. आता पैसे घेतलेत, अतिक्रमण हटवायला पाहिजे, त्यासाठी त्यानं जे 3 गाळे आहेत त्यांना नोटीस पाठवली आणि त्यानंतर ते काम थांबवलं. बिल्डरचं म्हणणं असं होतं की माझ्याकडून पैसे घेतलेत, कारवाई होत नाही, अतिक्रमण हटवत नाही. ठाण्यामध्ये चर्चा अशी आहे की या पाटोळेंनी रिव्हर्स गेम केला, म्हणजे काय केलं, अतिक्रमण हटवण्यासाठी पैसे घेतले बिल्डराकडून आणि अतिक्रमण न करण्यासाठी देखील त्या गाळेधारकाकडून देखील पैसे घेतल्याची ठाण्यामध्ये चर्चा आहे. हे सर्व झाल्यानंतर सुशांत सुर्वे नावाच्या इस्माच्या अकाउंटवर 10 लाख रुपये घेतले. हा पण संपला, दुसरा हप्ता 10 लाखाचा येणार होता. मात्र हे सगळं होत असताना एका मोठ्या राजकीय नेत्याच्या नातेवाईक आणि कळव्यातील एक बिल्डर आहे, त्यांनी जाऊन पाटोळेची भेट घेतली. त्यांना सांगितलं, साहेब साईट खूप मोठी आहे, तुम्ही खूप कमीमध्ये व्यवहार केलेला आहे, तर त्यासाठी आपण त्या साईटसाठी ही रक्कम पुरेशी नाहीये. मग नंतर पाटोळेंनी सुशांत सुर्वे याला बाजूला केलं आणि बिल्डरांना सांगितलं, अशी माहिती आहे की आपण वन टू वन व्यवहार करू. त्यासाठी पहिला हप्ता 10 लाखाचा घेतलेला सुशांत सुर्वेला बाजूला केलं आणि पुन्हा नव्याने कागदावरती लिहून 50 लाखाची मागणी केली. त्यानंतर बिल्डर संतापला, बोलला की पहिला मी 10 लाख रुपये दिलेले, पुन्हा आता 50 लाख रुपये मागतात आहे, मग त्यामुळे मग कसं काय हे करू. त्यानंतर त्याने याला कंटाळून एसीबी कडे तक्रार केली. मात्र या दरम्यान एका मोठ्या राजकीय नेत्याचा नातेवाईक एक बिल्डर यांचं, म्हणजे तो बिल्डर म्हणजे तो राजकीय नेत्याचा जो नातेवाईक आहे त्याचं स्वप्न आहे ठाण्यामध्ये बिल्डर बनायचं, मोठ्या बिल्डिंग बांधायचे, आणि त्यासाठी त्याने याचा आधार घेतला. आणि चर्चा अशी आहे की त्या ठिकाणी स्वतःच पार्टनर व्हायचं, म्हणजे तो अधिकारी देखील, पाटोळे देखील पार्टनर होणार, जो कळव्यातला जो बिल्डर आहे तो देखील पार्टनर होणार आणि हा राजकीय नेत्याचा नातेवाईक देखील पार्टनर होणार, असं करून ती बिल्डिंग उभारण्याचं त्यांचं स्वप्न होतं. मात्र त्या अगोदरच मुंबई एसीबी कडे या कदम जो बिल्डर आहे त्यांनी तक्रार केली आणि संपूर्ण सापळा रचणार. आता पाटोळे फसला कसा, त्याला फसवलं कसं, म्हणजे त्याचा गेम कसा झाला आपण आता पाहणार आहोत. 30 तारखेला संपूर्ण सापळा रचण्यात आला, 30 तारखेला संपूर्ण तयारी करण्यात आली, पंच नेमण्यात आले, अधिकारी नेमण्यात आले, टीम तयार करण्यात आली आणि 30 तारखेला फोन करण्यात आला पाटोळ्यांना की बाबा, बिल्डरने फोन केला की अशी अशी रक्कम ठरलेली होती, मी तुम्हाला भेटायला येतो, संपूर्ण रक्कम घेऊन येऊ ना. त्यावेळी मग पाटोळ्यांचं त्यांचं बोलणं झालं, हो बाबा ये बाबा असं काहीतरी त्यांचं बोलणं झालं आणि त्यानंतर त्यांनी फोन करतो असं सांगितलं, माझ्या फोनची वाट बघा असं पाटोळेंनी त्या बिल्डरला सांगितलं की माझ्या फोनची वाट बघा. त्या दिवशी पाटोळेचा फोन आला नाही, मात्र दुसऱ्या दिवशी पाटोळेचा फोन आला. त्यांनी सांगितलं मी रक्कम घेऊन येऊ का बिल्डरांनी. त्यावेळी पाटोळे बोलले की हा हो बाबा ठीक आहे बाबा सांगितलं. आणि लोकेशन सांगण्यासाठी पाटोळेने सुरुवातीला मुलुंड येथे असणारं संतोषी माताचं मंदिर आहे तिकडे येण्यासाठी सांगितलं. त्यावेळी अगोदरच ट्रॅपमध्ये पुरेपूर्ण रेडी असलेली टीम तयार झाली आणि त्यांनी संतोषी माताच्या इकडं 25 लाख रुपये घेऊन ते त्या ठिकाणी गेले. त्यानंतर पाटोळेंना फोन केला, ते बोलले फोन करतो. सकाळी 10 वाजल्यापासून रेडी असलेली टीम फोनची वाट बघत होती. शेवटी 3 वाजता पाटोळेचा फोन आला आणि तिथेच पाटोळे फसला. त्यावेळी 3 वाजता फोन आल्यानंतर त्यांनी मोदी हुंदाई शोरूम या ठिकाणी येण्यासाठी सांगितलं आणि नंतर पुन्हा फोन करून त्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या समोर यायला सांगितलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी ठाणे महानगरपालिकेचा वर्धापन दिन होता. सर्व अधिकारी कर्मचारी वर्धापन दिन साजरा करत होते आणि त्याच दिवशी ही संपूर्ण घटना घडत होती, म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी. सांगितल्याप्रमाणे रक्कम घेऊन बिल्डर त्या ठिकाणी आला, ठाणे महानगरपालिकेच्या बाहेर आला आणि शेवटी पाटोळेने फोन करून सांगितलं की रक्कम तिकडेच ठेवा आणि तुम्ही एकटे कोणालाही न घेऊन येता तुम्ही एकटे भेटायला या. त्यामुळे त्यांचं बोलणं वगैरे झालं आणि पुन्हा गाडी बाहेर असताना, ज्या गाडीमध्ये पैसे आहेत ती गाडी बाहेरच असताना एका दुचाकीवरून एक व्यक्ती येतो आणि तो रकमेची मागणी करतो आणि त्यावेळी रकमेची मागणी करतानाच तयार असलेलं जे पथक आहे ते पथक त्याला पकडतं, संपूर्ण त्याला रेड हँड पकडतं आणि त्याला विचारतं कोणी सांगितलं, तर त्याचं नाव होतं गायकर. तो एक डाटा ऑपरेटर आहे आणि पाटोळेच्या सांगण्यावरून, उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या सांगण्यावरून मी हे पैसे स्वीकारण्यासाठी आलो आहे असं त्याच्या सांगण्यावर लगेच त्याला पकडलं. पुन्हा ते टीम गेली आतमध्ये, शंकर पाटोळे नाव विचारलं किंवा त्यांच्यावरती पुन्हा त्यांना पकडलं. जवळपास 4 ते 5 तास चौकशी झाली, सर्व पत्रकार बाहेर होते. 4 ते 5 तास चौकशी सुरू होती. त्याच्यानंतर पुन्हा त्यांना ताब्यात घेण्यात आलं, पुन्हा ते मुंबईच्या दिशेने गेले. तेव्हा पोलिसांना त्यांना 4 दिवसाची जी आहे तिथे पोलीस कोठडी देण्यात आली होती. पुन्हा आज त्यांचं ट्रायल ते सुरू होणार आहे. मात्र सर्वात महत्वाचं म्हणजे अगोदरच्या दिवशी हा गेम जो ट्रॅप होता तो फसला गेला, मात्र दुसऱ्या दिवशी या ट्रॅपमध्ये हा पाटोळे फसला गेला आणि त्याला अटक करण्यात आली. आता सर्वात महत्वाचं म्हणजे आता या खुर्चीसाठी कोट्यावधीची बोली लागणं हा एक महत्वाचा पॉईंट आहे. मात्र सर्वात महत्वाचा म्हणजे हा पाटोळेचा बळी जो आहे तो पोस्टिंग प्रमोशनच्या वादातून जरी गेला नाही ना, त्यासाठी तर ही फिल्डिंग झाली नाही ना, अशी देखील आता ठाण्यामध्ये चर्चा आहे. <clears throat> Patole हे सुरुवातीला 2005 मध्ये विभागीय अधिकारी होते, म्हणजे ते सर्वे करत होते, त्यानंतर उपायुक्त झाले, त्याच्यानंतर त्यांचा <clears throat> आयुक्त झाले. मात्र आता अतिरिक्त आयुक्ताची स्वप्ने पडत होते पाटोळेंना, असं देखील काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यानुसार या पोस्टिंग प्रमोशन वादातून जरी यांचा बळी गेला नाही ना किंवा यांना फसवलं गेलं नाही ना, अशी देखील एक चर्चा सध्या ठाण्यामध्ये सुरू आहे. मात्र आता चौकशीतून काय समोर येते, <clears throat> 10 lakh घेणाऱ्या अकाउंटवरती घेणाऱ्या सुशांत सुर्वेला देखील पोलिसांनी काल अटक केली होती, त्यांनी देखील काय जबाब दिलेला आहे. त्यामुळे आता एकंदरीतच या चौकशीतून काय समोर येईल हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं शंकर पाटोळे हे फसले जातात. यामध्ये त्यांच्यावरती अनेक आरोप आहेत, त्यांच्यावरती विभागीय चौकशी सुरू आहे. अनधिकृत बांधकामांना त्यांनी थारा दिला होता, त्यांच्याकडून देखील मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेतले, त्यांच्यावरती आरोप आहे, चौकशी सुरू होती. आणि त्यानंतर यातना मोठ्या पदावरती बसण्यासाठी राजकीय वरदहस्त होता का किंवा याच्याकडे दुर्लक्ष करतो हा देखील मोठा प्रश्न आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे हा तपास सध्या जरी ठाणेकडे दिला असला तर ठाणे एसीबीनं का कारवाई केली नाही किंवा मुंबई एसीबीने कारवाई करून हा तपास ठाणे एसीबी कडे का दिला, हा देखील आता ठाणेकरांना पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे आता यातून काय समोर येईल हे देखील पाहणं आता तितकंच महत्वाचं असणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगण्यासाठी विसरलो, 2 ते 3 दिवसापूर्वी एका माजी अधिकाऱ्याचा एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सर्व माहिती जी आहे ती नमूद करण्यात आली होती. कोण पैसे घेते, कसे घेते, कोणाला पोचायचं, तो अधिकारी सर्वांना श्रुत आहे, सर्वांना माहिती आहे. एक दबंग अधिकारी असं त्यांना म्हणवतात. अनेक गँगस्टर लोकांशी त्यांचं उठणं बसणं असतं, त्यांच्याबद्दल अनेक देखील तुम्ही घटना पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आता त्या अधिकारी देखील कॉल रेकॉर्डिंग जे आहे ते आता व्हायरल होत होती. त्यामुळे आता त्या अधिकाऱ्याला देखील चौकशीला बोलवणार आहेत अशी देखील आता माहिती आहे. त्यामुळे आता या घटनेतून आणखीन काय धागेदोरे समोर येतात, आणखी अधिकारी किंवा आणखीन कोणते मोठे मासे याच्यामध्ये फसणार का, आणखी कोणाचे नावे समोर येणार का, हे देखील पाहणं आता तितकंच महत्वाचं असणार. त्यामुळे आता यातून काय समोर येईल हे देखील पाहणं आता पाहावं लागणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, ठाणे.